आज मी तुम्हाला दोन सत्यकथा सांगणार आहे, ज्यामध्ये नैसर्गिक आपत्ती कसं तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात आणि प्रत्येक कथेच्या शेवटी त्या क्षणी घेतलेले फोटो सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पण कथा सुरू करण्यापूर्वी जर तुम्हाला विचित्र, गूढ आणि रहस्यमय घटना कथा स्वरूपात ऐकायला आवडत असतील तर आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजची सत्य घटना. 28 नोव्हेंबर 1979च्या दुपारी जवळपास 1 वाजता पीटर नावाचा 52 वर्षाचा टूर गाईड एअर न्यूझीलंडच्या फ्लाईट TE 901च्या केबिनमध्ये उभा होता. तो बाहेर पाहत होता, जिथं बर्फाने झाकलेला अंटार्क्टिका सूर्यप्रकाशात चमकत होता. त्याने माईक उचलला आणि 237 प्रवाशांना सांगितलं की ते आता अंटार्क्टिकाच्या वर असलेल्या आकाशातून चालले आहेत. सगळे प्रवासी खूप एक्सायटेड होते. काहींनी लगेच कॅमेरे काढले आणि खिडकीतून बाहेर फोटो काढायला सुरुवात केली. काही प्रवासी तर चांगला अँगल मिळवण्यासाठी आपल्या जागांवरती उठून इकडं तिकडं पळायला लागले. सामान्य प्रवासी विमानात प्रवाशांना उठून फिरण्याची परवानगी अजिबात नसते, पण हे विमान नेहमीसारखं व्यावसायिक विमान नव्हतं, तर हे एक होतं साईट सीइंग फ्लाईट, जे खास अंटार्क्टिका आकाशामधून बघण्यासाठी सोडलं जायचं. हे विमान न्यूझीलंडमधून निघायचं आणि 11 तासाचा नॉनस्टॉप प्रवास करून अंटार्क्टिका वरतून फिरून पुन्हा न्यूझीलंडमध्ये उतरायचं. टूर गाईड असलेल्या पीटरला या फ्लाईटचा चांगला अनुभव होता. तो बरोबर सांगू शकत होता की कोणत्या बाजूने प्रवाशांना सुंदर दृश्य दिसेल. काही मिनिटांनी त्याने माईकवरतून प्रवाशांना सांगितलं, आता डावीकडं पहा, तिथे तुम्हाला अंटार्क्टिकाचा किनारा स्पष्ट दिसेल. प्रवासी तिथं जमले, कॅमेरा खिडकी लावले आणि फोटो काढू लागले. थोड्याच वेळात पीटरने परत माईकवरतून घोषणा केली, आता उजवीकडे बघा, तुम्हाला माउंट एरेबस नावाचा विशाल पर्वत दिसेल. प्रत्येक वेळी हे दृश्य पाहिल्यानंतर लोक थक्क व्हायचे, कारण हा पर्वत निसर्ग सौंदर्याने नटलेला आणि सुंदर असा होता. पण त्या दिवशी काहीतरी विचित्र घडलं. क्षणभरात सर्व काही बदललं. उजव्या बाजूला पाहत असतानाच विमान अचानक जोरात हललं. प्रवाशांपैकी एकाने त्या क्षणी घेतलेला फोटो आजही लोक पाहतात. अजूनपर्यंत नीट सांगता येत नाही, पण त्या फोटोत खिडकीवरती काळे डाग दिसतात. हे डाग इंजिनमधल्या तेलाचे होते का माउंट एरेबसच्या ज्वालामुखीतून निघालेल्या लावाचे होते? पण असं बोललं जातं, हे काळे डाग माउंट एरेबसच्या ज्वालामुखीतून निघालेल्या लावाचे असतील, कारण माउंट एरेबस हा केवळ सुंदर पर्वत नव्हता, तर एक सक्रिय ज्वालामुखी होता. फ्लाईट T901चा मार्ग या ज्वालामुखीच्या सुरक्षित अंतराने जायचा, पण त्या दिवशी वातावरण संपूर्ण धुक्यासारखं झाल्यामुळं ते विमान नेहमीच्या मार्गावरून न जाता दुसऱ्या मार्गाने गेलं आणि चुकून ते विमान थेट ज्वालामुखीच्या दिशेला गेलं होतं. पण पायलटला काही समजायच्या आधीच उशीर झाला होता आणि हे संपूर्ण विमान ज्वालामुखीत घुसलं होतं. हा अपघात न्यूझीलंडच्या इतिहासातील सर्वात भयानक विमान अपघात ठरला, ज्यामध्ये जवळपास 237 नागरिकांनी आणि 20 क्रू मेंबर्सनी आपला जीव गमावला. या दुर्घटनेनंतर एअर न्यूझीलंडने अंटार्क्टिका साईट सीइंग फ्लाईट बंद केल्या, पण वैमानिकाच्या विचित्र धाडसामुळं किंवा चुकीच्या अंदाजामुळं जवळपास 250 पेक्षा जास्त कुटुंबांनी घरातला एक माणूस कायमचा गमावला होता. असं म्हटलं जातं, या घटनेच्या वेळी न्यूझीलंडची लोकसंख्या भरपूर कमी असल्यामुळं या घटनेमध्ये मरण पावलेला प्रत्येक व्यक्ती कुठून ना कुठून कोणाशी तरी संबंधित होताच आणि म्हणून ही घटना न्यूझीलंडसाठी एक राष्ट्रीय आपत्ती ठरली. दिवस होता 16 जुलै 1945चा. सकाळी 5:30 वाजता बार्बरा केंट नावाची 13 वर्षाची मुलगी न्यू मेक्सिकोमधील रुओसो या गावात एका तंबूमध्ये झोपली होती. ती आणि त्यांचा संपूर्ण ग्रुप एका उन्हाळी नृत्य शिबिरासाठी तिथं राहायला आला होता. त्या रात्री अचानक एक भीषण आवाज आला, इतका मोठा की त्याच्या जोरदार धक्क्याने बार्बरा बेडवरून जमिनीवरती पडली. ती गोंधळून उठली आणि इकडं तिकडं बघितल्यानंतर तिला लक्षात आलं, त्या तंबूमधल्या इतर 9 मुली सुद्धा घाबरून जाग्या झाल्या होत्या. काही जणी बार्बरा सारख्याच जमिनीवरती कोसळल्या होत्या. सगळ्या मुली एकमेकींकडे बघत घाबरून विचारत होत्या की हे काय झाले. इतक्यात त्यांच्या नृत्य प्रशिक्षक तंबूमध्ये धावत आल्या आणि घाईघाईने सांगू लागल्या, एखाद वेळी कुणाच्या तरी तंबूमधल्या हीटरचा स्फोट झाला असावा, त्यामुळं इतका मोठा आवाज होऊन कुठंतरी आग लागली असणार. हे ऐकून मुली आणखी घाबरल्या. प्रशिक्षकांनी सांगितलं, तुम्ही लगेच बाहेर जा आणि नदीच्या काठावरती थांबा, मी आग कुठं लागलीये हे बघून येते. मुली घाबरलेल्या अवस्थेत झोपडीच्या बाहेर आल्या आणि नदीच्या काठावरती उभ्या राहिल्या. त्या सगळ्या कुठं आग लागलीये का ते बघत होत्या, पण तसं काहीच दिसत नव्हतं. तेवढ्यात बार्बराच्या नाकावरती काहीतरी थंडगार आणि मऊ गोष्ट पडली. तिने वर बघितलं तर आकाशातून बर्फ कोसळत होता. जुलै महिन्यात न्यू मेक्सिकोमध्ये बर्फ हे शक्यच नव्हतं, पण प्रत्यक्षात हिमवर्षाव सुरू झाला होता. त्या सर्व मुली या अद्भुत दृश्याकडं अतिशय कौतुकाने बघत होत्या. त्या आश्चर्यचकित झाल्या होत्या, पण सगळेजण हात पुढे करून बर्फाचा अनुभव घेऊ लागल्या होत्या. काही वेळातच त्यांच्या प्रशिक्षक बाई आग शोधून परत आल्या आणि त्यांनी सांगितलं, शिबिरात कुठेही आग लागलेली नाहीये, पण हा बर्फ कसा पडतोय हे काहीच कळत नाही. सगळ्या मुली आता बर्फामुळं भरपूर खुश झाल्या होत्या. त्यांनी प्रशिक्षकांना विचारलं, आम्ही आमच्या स्विमिंगच्या कपड्यामध्ये नदीमध्ये उतरू शकतो का? प्रशिक्षकांनीही ही अद्भुत घटना अनुभवायचं ठरवलं आणि त्यांना परवानगी दिली. सगळ्या मुली झोपडीत गेल्या, कपडे बदलली आणि पुढचे काही तास त्या बर्फात आणि पाण्यात खेळत राहिल्या. त्यांनी स्नोबॉल बनवले, चेहऱ्यावरती बर्फ चोळला आणि त्या दुर्मिळ क्षणाचा भरपूर आनंद घेतला. प्रशिक्षकांनीही या क्षणाचा फोटो घेतला. बार्बरा नदीच्या मधोमध उभी होती, आकाशाकडे पाहत आनंदाने हसत, जसं काही तिच्यासाठी स्वप्न सत्यात उतरलं होतं. पण या बर्फाच्या कणांमध्ये मृत्यू लपला होता. 17 वर्षांनंतर बार्बरा 30 वर्षाची झाली होती, तेव्हा एका बातमीने तिला हादरवून टाकलं. शिबिरामधल्या सर्व 9 मुली कर्करोगाने मृत्युमुखी पडल्या होत्या. ती एकटीच जगली होती. पण का? याचं उत्तर 2006 मध्ये तिला मिळालं, जेव्हा सरकारने 17 जुलै 1945 रोजी घडलेली खरी घटना जाहीर केली. त्या दिवशी स्फोट झाला होता, पण तो झोपडीतल्या गिझर फुटल्यामुळे नव्हता, तर 40 मैल दूर न्यू मेक्सिकोच्या वाळवंटात अमेरिकेच्या गुप्त मॅनहॅटन प्रोजेक्ट अंतर्गत पहिल्या अणुबॉम्बचा ट्रिनिटी टेस्टचा तो स्फोट होता. स्फोटाच्या लहरींनी संपूर्ण परिसर हादरला होता आणि त्यानंतर तयार झालेल्या न्यूक्लिअर फॉलआउटमुळं बर्फाच्या रूपात त्या मुलींवरती त्या रात्री मृत्यूचा शाप पसरला होता. त्या दिवशी ज्याला मुली बर्फ समजून खेळत होत्या ती प्रत्यक्षात न्यूक्लिअर धूळ आणि राख होती, जी त्या मुलींच्या शरीरात मुरली आणि त्यानंतरच्या 17 वर्षात तीच राख त्यांना एक एक करून गिळत गेली. बार्बरा जरी वाचली असली तरी तिलाही अनेक कर्करोग आणि घातक आजारांनी ग्रासलं आणि या तिच्या हसऱ्या आणि आनंदी छायाचित्राला नाव दिलं गेलं मृत्यूचा बर्फ. चला, आजच्या पुरतं इतकंच होतं. आजच्या सत्य घटना तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. अशाच सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा बघण्याची इच्छा व्यक्त करतो आणि नक्कीच पुन्हा भेटू. धन्यवाद.